नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. तर ती पण अशी छान हिरवी हिरवीगार अशी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेस भाजी बनवल्यानंतर भाजीचा कलर बदलतो, लालसर होतो किंवा मग असा थोडासा काळपट पडतो. तर तसं न करता मी एक ट्रिक वापरून भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथं मी लाल कोराची भाजी घेतलेली आहे, तर तुम्ही कोणतीही भाजी घेऊ शकता. तर इथं दोन गड्ड्या भाजी घेतलेली आहे. तर माझी आई मला भाजी खुडून देत आहे. तर इथं आता आपण भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे. इथं ही भाजी मी दोन वेळा धुवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, छान अशी चोळून चोळून धुवायची. तर आपण आता भाजीचा मसाला काढून घेतलेला आहे. तर इथं एक चम्मच जिरे घेतलेले आहे. त्यानंतर मी इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर तिखटनुसार घ्या तुमच्या. तर इथं मी एक टोमॅटो आणि दोन कांदे घेतलेले आहे. इथं मी कांद्याची साल काढून कांदे धुवून घेतलेले आहे आणि टमाटासुद्धा धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. तर आपल्याला असे लंबे लंबे आकारातच आपल्याला कांदे कापून घ्यायचे आहे. तर हे अशा पद्धतीनं मी कापून घेतलेले आहे. तुम्ही बारीक कापला तरीही चालेल. टमाटासुद्धा आपल्याला इथं बारीक असं लंबे लंबे आकारातच आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि त्यामधले जे बी आहे ते काढून घ्यायचे आहे आपल्याला. त्यामुळे आपल्या भाजीमध्ये असा लालसरपणा येणार नाही. इथं कढई आपण गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता तेल टाकून घेत आहे. तर आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर इथं मी एक चम्मच जिरे टाकून घेणार आहे. तर मी ते जिरे मसाल्यामध्ये बारीक नाही केले. इथं आपल्याला जिरे चांगले असे तळून घ्यायचे आहे. छान असे तडतडायला लागले की मग त्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण छान असा तळून घ्यायचा आहे. खूप जास्त नाही तळायचा, थोडासा नॉर्मल तळून घ्यायचा आहे. तर इथं त्यानंतर मी इथं टमाटे टाकून घेतलेले आहे. टमाटे पण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, टमाटे पण आपल्याला खूप जास्त असे गाळा नाही करायचे.
इथं मी मध्यम गॅसवरच हे तळून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे मी. ती पण छान परतून घेतलेली आहे तेलामध्ये. इथं आपण भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती, तर ती भाजी आपण आता मसाल्यामध्ये टाकून घेऊया. तर थोडी थोडी करून आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व भाजी टाकून घेतलेली आहे इथं मी. त्यानंतर आपल्याला आता हलक्या हाताने अशी परतून घ्यायची आहे. तर सर्व मसाला असा एकत्र होईपर्यंत आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. एकदम अशा हलक्या हाताने परतवली की मग छान मसाला भाजीला लागतो. तर इथं सर्व भाजी आपली आता परतून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. भाजी थोडीशी अशी खाली बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून घेतलेलं होतं पाणी सुटेपर्यंत. हीच ट्रिक वापरायची आहे आपल्याला. दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून घ्यायचं, त्यानंतर पाणी सुटतं भाजीला आणि त्यानंतर आपल्याला भाजीवर झाकण ठेवायचं नाही भाजी शिजेपर्यंत. एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही सर्व भाजीचं पाणी आटलेलं आहे. तर एकदम सुंदर आपली भाजी तयार झालेली आहे. अजिबात भाजीचा कलर बदललेला नाही. खूप छान अशी हिरवी हिरवीगार भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. अशी सुकी भाजी आणि मोकळी मोकळी हिरवीगार भाजी तुम्ही या पद्धतीनं एकदा नक्की बनवून बघा, खरंच खूप छान लागते. कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कशी झाली. तर अशीच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही ही भाजी पोळीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही छान लागते, नाहीतर मग भातासोबत तर खूपच छान लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.